मित्रांनो, ज्या वेळेला वादळ आले, पाऊस आला, त्यावेळेला बघा हा आमच्या दरवाजामध्ये फणस आहे. फणस मी आतमध्ये घरामध्ये होतो आणि हा फणसाचा एक फाटा तुटून पूर्ण या इथे आडवा झाला होता. तो आम्ही सरळ करून घेतला, कारण एवढा पाऊस आणि वादळ होता आणि तो फाटा तुटला. बघा समोर दाखवतो तुम्हाला, फाटा तुटून आडवा इथे होता, मग त्याला आम्ही सरळ केला, त्याच्या फांद्या वगैरे बारीक केल्या. आणि बघा ह्या साईडला फणस आम्ही हे बघा ह्या फांद्या सर्व इकडे टाकल्या टाकलो. हे दाखवायचं कारण का आमचे व्हिडिओ नाही आलेले आहेत. हे बघा हे केवढा मोठा फाटा पडला. थोडक्यासाठी आम्ही वा घर पण वाचलं आणि मी पण वाचलो. थोडक्यासाठी केवढा मोठा फाटा तुटून पडलेला बघा. आता थोडंसं वरचं आहे तर पाऊस गेल्याच्या नंतर आम्ही तोडून घेणार, कारण पुढे भीती नको म्हणून. हे एवढं बघा. आणि सांगितलं त्याप्रमाणे मित्रांनो, लाईटीसुद्धा अजूनपर्यंत पण लाईट नाही आहे. परंतु काल रात्री एक दीड, मला वाटतं एक ते दीड वाजेपर्यंत रात्री आली होती लाईट. त्यावेळेला मी चार्जिंग करून घेतली, कारण आठ दिवस चार्जिंगसुद्धा नव्हती. तर म्हणून म्हटलं तुम्हाला की कोणाशी संपर्क होत नव्हता मुंबईला, कारण आमच्या तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे नेटचा इश्यू आहे. अजूनपर्यंत आमच्याकडे काय नेटवर्क किंवा टॉवर नाही आहे. टॉवर आहे आता नवीन बांधलेला, परंतु ते टॉवर दिवाळीनंतर होणार आहे. बघा मित्रांनो, गावोगावी अशी झाडं लाईटीच्या खांबावरती पडलेली आहेत आणि खांबे मोडून पडलेले आहेत, त्याच्यामुळे हे लाईट वगैरे गावामध्ये नाही आहे. बघा, असे बहुतेक गावात असं झालेलं आहे, आमच्याच गावामध्ये असं नाही आहे. अशी झाडं तुटून पडलेली आहेत, त्यामुळे आठ ते दहा दिवस झाले लाईट नाही आहे आमच्या गावामध्ये. खूप मोठा प्रॉब्लेम आहे. या बघा वायरी कशा तुटल्या आहेत,
चिकपली, शिवा पडला.
चिपकली सर्व, चिव चिवा पडला मला वाटतं वरती, त्यामुळे हे झालं आहे.
हा पडली, खड्ड्यात पडली.
हे बघा वायर कशी तुटून पडली, जमिनीवर आहे आता ती.
हो.
ही मेन वायर तो का तिथे परत काहीतरी झाले ते बघ, ते काय त्या वायरीला चार लाईनी होते ना त्या, त्यातली.
हम्म. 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 ते चिप चिपकले ते सगळं. ही का तिकडं पर्यंत त्या खांबल्यावर पण पडली ती काय इकडं आली तर.
हो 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 नशीब इथे कोण माणूस नव्हता म्हणून ठीक होता.
नव्हता म्हणून तेच ना. बाहेर चालू ना.
हो
शिवा कुठला पडला तो तिकडला?
आ
शिवा पडला तिकडला वगैरे.
चिवा त्याच्यावरती पडला त्याच्यामुळे झालं ते. आता वायरमन आल्याशिवाय आपण काय करू शकत नाही,
काय नाही.
पण नशीब ह्या साईडला घरं बंद आहे म्हणून ठीक आहे, नाही तर मुलं वगैरे असतात तर किती प्रॉब्लेम झाला असता.
हां बरोबर.
दोन भाग झाले ना त्याचे.
हां नाही दोन मग नाही, ही ही लोळून आले ही इकडं.
अच्छा,
दोन नाही भागले तो शाडा तिकडं.
पूर्ण आहे काय ते?
त्या खांबल्यावरून तुटून आले इकडं.
हां हां हां,
त्या खांबल्यावर आहे ते बघ, त्या खांबल्यावर आहे बघ ना, त्याचा फोटो काढला. इकडे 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 इकडे
इथून दिसतंय ना तो काय, तो त्या खांब्यावरून आले ना तो पोल आहे तो बघ तिथे.
काय का इथे. हा हा
ते वारा पण सुटला.
गेला आंघोळ करायला गेला या. हा
वायर
नाही काय हे म्हटला.
आंघोळी करतायत ते. चला.
हा हे बघ. होय ते तिकडनं पेटला ते.
पेटता म्हणून बघायला जाऊ काय ते. नाही तिकडनं पेटला नाही घर तिकडं म्हणून तरी बरं झालं नाही, कुठं व्हायला होतं
हम्म.
हां,
घर कुठलं
आणि एका टायमाला बाहेर गेलीस ना तर काय असतं मग.
जायचं भाजी म्हणून काय
मग केवढ्याच पडलं असतं ते.
हा तू
पडला असं पडली ती तिकडे खांब्यावर सगळी सरपुरती पडली सगळी
आहे म्हणजे ते पडले तिकडनं तुटले ते.
सगळी ना घराची बरंच होती ना.
हां, आणि नशीब की मुलं वगैरे इथे.
पेटलं काय म्हणून ते बघायला बाहेर म्हणून तो वरून बाहेर पडली.
कोण नव्हतं म्हणत आता पोरं गेली वर आहेत, फ्रीज काढून टाकला नाही. जाऊ नका पुढं.
कशाला आणलं काय?
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाऊस खूप काही पाऊस आहे आपल्या कोकणामध्ये. आठ दिवस झाले मला व्हिडिओ करता पण आला नाही, कारण काय झालं, वादळ होते, पाऊस होता आणि त्या पावसामुळे मी बाहेर जाऊ शकलो नाही. आता वादळ पाऊस त्यामुळे काय झालं आहे ना, पाणी मिळालं मला ना लाईट मिळाली, बरंचसं काय रेंज संपर्क सर्वांचे मुंबईवाल्यांशीच तुटला. आणि आज थोडासा पाऊस कमी झाल्यामुळे आज विचार केला एक नाचना लावायचा. कसं नाचना लावतो हे तुम्हाला दाखवतो. त्या अगोदर मित्रांनो, भात पेरणी किंवा भात लावणीचा तुम्ही व्हिडिओ तर बघितला आणि खूप छान व्हिडिओ आपले चालले आहेत यावेळेचे, जेवढे पावसाळ्यातून व्हिडिओ केले आणि चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल पण तुमचे मी मनापासून आभार पण मानतो आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि आता मी जाणार आहे मित्रांनो, नाचना कसा लावतात हा नक्की तुम्हाला बघायला मिळेल कोकणामध्ये. आणि ह्या व्हिडिओवरती मित्रांनो शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय?
हे बघा, नाचणा लावण्याला जोरदार सुरुवात झाली. आता भात लावणी झाली, पण पावसामुळे थोडी कामं रखडली होती इथे, त्यामुळे नाचणासुद्धा आज लेट झाला. हे बघा, ह्या इकडे नाचणा लावून घेतला आहे. कसा नाचणा लावलेला आहे तो बघा, हा नाचणा. आणि तो तिकडे नाचणा पेरलेला तो काढतात तिकडून आणि इकडे आणून लावायचा असतो. हा बघा लावला आहे, समोर भात आहे. त्या पावसामुळे लेट झाले सर्व कामं. पाऊस कोकणामध्ये भरपूर आहे. बघ इकडे ह्याला आमच्याकडे खोचिया काढतात बोलतात, खोचिया. खोचिया काढून त्याच्यामध्ये खत मारायचं. खत झाल्याच्या नंतर
नाचना लावायचं.
नाचणा लावायचा. बघा कसा नाचणा लावतायत. लाव लाव. हे बघा समोर तिकडे पण तेच काम चाललंय. हम्म. बघा याच्यामध्ये कसं खत घातलेलं आहे. हे बघा असं खत घालून घ्यायचं.
हम्म.
नाचणं लावून झालं की माती परत त्याच्यावरती टाकायची.
हम्म.
हे बघा कसे